कालेगाव तेरले पूल कुणी केला? कालेगाव तेरले पूल कुणी केला? पृथ्वीराज चव्हाण बाबांनी केला. केला ना? असं किती पूल केला बाळासाहेब पाटलांनी? गेल्या 25 वर्षामध्ये एक काका एक तुम्ही तर राजकीय जाणकार आहे, एक दाखवण्याजोगं काम दाखवा एक. पेरल्याच्या आता सांगायचं मत नाही दिले तर ऊस नेणार नाही. आज पेरल्याचा एक पोळी चाललाय, ऊस वर्धनला चाललाय, खबर नाही. सभासद म्हणजे कारखान्याचे मालक ऊस बाहेर घातला इतरत्र म्हणून माफीनामा, साहेब आम्हाला माफ करा, आम्ही इतरत्र ऊस घातलाय, तुम्ही लवकर नेत नव्हता तरी आम्ही सभासदांची साखर आम्हाला द्या, आम्हाला माफ करा, असा माफीनामा कुणाकडे लिहून घेतला? मालकांच्याकडून.
प्रत्येक गावोगावी बोर्ड त्यांनी लावले. मला वाटतं पेरल्या सुद्धा बोर्ड लावले असतील. लावले ना? त्या बोर्डावरती जी कामं लावली ती कामं आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी बघा, ती कामं खरीच त्या गावामध्ये झालीत का?
न झालेली कामं लावली.
हा, 10 वर्षापूर्वीची काम. म्हणजे आता हे तुम्ही जागृत झाला पाहिजे. हा. ही न झालेली कामं किंबहुना 10 वर्षापूर्वीची कामं सर्वसामान्य कार्यकर्त्यांना दिशाभूल करण्याचं काम कोण करत असेल तर इथले विद्यमान आमदार. आता आमच्या भूताध्यक्षांनी सांगितलं की पीएचएलचं काम त्यावर टाकले. पीएचएलचं काम कुणाचं आहे तुम्ही सांगा, जोरात सांगा. आपा तुम्ही सांगा, तुम्ही सांगा सगळे, कुणाचं आहे? आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदींच्या स्वप्नातली योजना आहे आणि ही योजना प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक नागरिकाला स्वच्छ पाणी देण्यासाठी योजना आहे. या योजनेसाठी देशातल्या कुठल्याही नेत्याची शिफारस लागली नाही, पण तेही काम इथल्या विद्यमान आमदारांनी त्यांच्या बोर्डावर टाकलं.
थोड्याच वेळात आपल्या इथं आगमन होत आहे, आगमन होत आहे, आगमन होत आहे.
महायुतीच्या माध्यमातून केलेल्या विकास कामांची माहिती, त्याचबरोबर कराड उत्तरच्या परिवर्तनासाठी कराड उत्तरच्या
धैर्यशीलदादा कदम यांनी बापूबा रस्त्यासाठी जे 7 लाख रुपये निधी दिला होता, त्या रस्त्याचं पण औपचारिक उद्घाटन झालेलं आहे असं मी जाहीर करतो. तर या निमित्तानं भाजपचं जे काम सुरू आहे त्या कामाची तुलना यापूर्वी झालेल्या कामाशी करून आपल्याला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पक्का निर्धार करायचा आहे की आपल्याला या विधानसभा मतदारसंघामध्ये नक्की परिवर्तन करायचं आहे.
आणि अतिशय मोलाचं कार्य करत ग्रामस्थाच्या वतीनं पेयजल योजना असेल, बाकोबा रस्त्याचं काम असेल 7 लाखाचं, अशा पद्धतीनं दादांनी फार मोठं काम टाकलं आणि काम करून दाखवलं. याही पुढच्या काळात दादा आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी उभे राहू आणि तुम्ही अशाच पद्धतीनं पेरल्याला निधी देत जावा, पेरल्याचा विकास करत जावा. सर्व लोक तुमच्या पाठीशी उभे राहतील आणि भाजपच्या पाठीशी उभे राहतील. एवढे बोलून मी माझा प्रास्ताविक संपवतो.